जनतेकरता हे बजेट आहे, पण विरोधकांसाठी नाही आहे. त्यामुळे विरोधक यावरती टीका करणार, परंतु महाराष्ट्र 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 प्रत्येक वेळी महाराष्ट्राच्या नावाने बोंबाबोंब करत असतात. आत्तापर्यंतचा जो महाराष्ट्राचा विकास झालेला आहे तो माननीय नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतरच खऱ्या अर्थाने विकास झालेला आहे. आज बुलेट ट्रेनची घोषणा झाली आहे मुंबई पुणा, महिलांसाठी प्रत्येक शहरामध्ये जिल्ह्यामध्ये हॉस्टेलची घोषणा झालेली आहे. कॅन्सरवरती जी
विरोधक टीका करतात अर्थसंकल्पावर की महाराष्ट्राला काही मिळालेलं नाही आणि ग्रामीण भागाचा उल्लेख नाही, ग्रामीण भागाचा.
विरोधकांची पंचायत झालेली आहे. सर्वसामान्य जनतेकरता हे बजेट आहे, पण विरोधकांसाठी नाही आहे. त्यामुळे विरोधक यावरती टीका करणार, परंतु महाराष्ट्र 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 प्रत्येक वेळी महाराष्ट्राच्या नावाने बोंबाबोंब करत असतात. आत्तापर्यंतचा जो महाराष्ट्राचा विकास झालेला आहे तो माननीय नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतरच खऱ्या अर्थाने विकास झालेला आहे. आज बुलेट ट्रेनची घोषणा झाली आहे मुंबई पुणा, महिलांसाठी प्रत्येक शहरामध्ये जिल्ह्यामध्ये हॉस्टेलची घोषणा झालेली आहे. कॅन्सरवरती जी काही औषधं आहेत त्याच्यावरती कस्टम ड्युटी माफ केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी योजना आहेत. त्याचबरोबर जे आपले काजू नारळ उत्पादक असतील त्यांनासुद्धा एक मोठा ब्रँड म्हणून आपण त्याची विक्री करणार आहोत. आणि ह्या सर्व युवकांसाठी 10,000 करोड रुपयाचा वेगळा फंड नवीन बिझनेस सुरू करण्याकरता केलेला. अशा अनेक योजना आहेत, त्या काय महाराष्ट्रातील नागरिकांना त्याचा लाभ मिळणार नाही आहे का? महाराष्ट्रातील नागरिकांना सुद्धा त्याचा लाभ मिळणार आहे, परंतु केवळ टीका करायची. कॉर्पोरेट मित्र ट्रेनिंग प्रोग्राम सुरू करणार आहोत. कॉलेजमधून जी मुलं बाहेर पडणार आहेत, महाराष्ट्रातील मुलांना त्याचा उपयोग होणार नाही आहे का? मोबाईल बॅटरी ज्या काही आपण बनवतो त्यासाठी ओडिशा आणि दक्षिण भारतमध्ये स्पेशल कॉरिडॉर बनवणार आहेत. आपल्या भारतामध्ये जर ते उत्पादन जर होणार असेल तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. त्याबरोबर स्थानिक स्वराज्य संस्था आणि आपत्ती व्यवस्थापन 1.4 लाख कोटी सरकार देणार आहे, त्याचा फायदा होणार नाही आहे का? केंद्राच्या महसुलामधील 41% वाटा राज्यांना मिळणार आहे, त्याचा फायदा महाराष्ट्राला होणार नाही का? अत्यंत चांगलं असं बजेट या ठिकाणी. आणि आत्ताच 12 लाखाची जी काही सूट दिलेली आहे, GSTमध्ये कपात केलेली आहे, त्याच्यामुळे अनेक गोष्टी स्वस्त झालेल्या आहेत. या सर्व गोष्टींचा फायदा महाराष्ट्रातील जनतेला होणार आहे.
सर्वसामान्य माणसांकरता कुठलीही करवाढ नसलेलं हे बजेट आहे आणि याचा उपयोग देशाच्या विकासाकरता, देशाच्या प्रगतीकरता आणि देशातील सर्वसामान्य जनतेच्या फायद्याकरता होणार आहे.
दरवर्षी आयकराची मर्यादा वाढवली जाते, यावर्षी कुठल्याही प्रकारची आयकराची मर्यादा वाढवली नाही आहे.
मागच्या वर्षी जे 12 लाखाचा आकडा होता तो तेवढाच ठेवण्यात आलेला आहे.
याचा.
आपण पाहिलं आहे की GST आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आपण जो काही कमी केला आणि याचा फायदा प्रत्येक माणसाला या ठिकाणी झालेला आहे. एवढा मोठा फायदा आत्ताच करून दिलेला आहे. त्याच्यामुळे 12 लाखाची एवढी मोठी घसघशीत अशी सूट आपण दिली होती. त्यानंतर GSTमध्ये आपण अनेक गोष्टी जीवनावश्यक वस्तूंमध्ये आपण सूट केली, त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा प्रत्येक सर्वसामान्य माणसाला झालेला आहे आणि तो फायदा पगारदाराला सुद्धा झालेला आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.